बऱ्याचदा आपल्या OPDमध्ये आई वडील किंवा आजी आजोबा धावत पळत त्यांच्या मुलांना घेऊन येतात की बाळ पडलंय किंवा मुलगा पडलाय, मुलगी पडलीय, खेळताना पडलीय, डोक्यावर लागलंय आणि अशा वेळेला आपण काय करायला पाहिजे? बाळ किंवा लहान मूल, शाळेत जाणारे मुलं डोक्यावर पडल्यानंतर काय धोकादायक लक्षण आहेत की ज्याच्याबद्दल आपण जागरूक होणं गरजेचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं, डॉक्टर आपल्याला काय विचारतात की उलटी झाली का? बाळ डोक्यावर पडलं आणि त्याच्यानंतर एक थोड्या वेळांमध्ये, अर्ध्या तासामध्ये, एक तासामध्ये जर बाळाला उलट्या होत असतील आणि जर त्या उलट्या खूप अशा लांब फेकल्या जात असतील, प्रोजेक्टाईल वॉमिटिंग म्हणतो आपण मेडिकल लँग्वेजमध्ये, तर त्या जर खूप लांब फेकल्या जात असतील आणि कंटिन्युअस उलट्या होत असतील तर ते धोकादायक लक्षण आहे. ते मेंदूला सूज असण्याचं लक्षण असू शकतं. त्याच्याबरोबरच डॉक्टर आणखी काय प्रश्न विचारतात तुम्हाला की रक्तस्राव झालाय का, कानातनं रक्त आलं का, नाकातनं रक्त आलं का, ह्या गोष्टी सुद्धा थोड्याशा धोकादायक असतात. की ह्याचा अर्थ असा आहे की जी स्कल आहे, कवटी आहे, त्याच्या काही हाडांमध्ये फ्रॅक्चर वगैरे असण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे नाकातनं आणि कानातनं रक्त येणं सुद्धा धोकादायक गोष्ट आहे. तिसरी गोष्ट काय विचारतात की डोक्यावर पडलं मूल किंवा बाळ आणि त्याच्यानंतर बाळ बेशुद्ध झालं होतं का, थोडा वेळ त्याची शुद्ध हरपली होती का, की 2-5 मिनिटं बाळ असं थोडंसं शुद्ध हरपल्यासारखं करत होतं का, किंवा त्याच्यानंतर फिटचा झटका आला काय, म्हणजे कन्व्हल्जन जे आपण म्हणतो त्याच्यामध्ये असं फिट्स वगैरे काही अशी लक्षणं दिसली का. तर ही सगळी जी लक्षणं आहेत ही अतिशय काळजी करायला लावणारी लक्षणं आहेत. त्याच्यामुळे जर मूल किंवा छोटं बाळ जर डोक्यावर पडलं आणि त्याच्यानंतर ही जर लक्षणं दिसली तर अशा वेळेला त्वरित बालरोगतज्ञ डॉक्टरांकडे घेऊन जाणं आणि पुढच्या तपासण्या करणं, गरज असल्यास ॲडमिट करून CT scan वगैरे करण्याची गरज असते. तर ह्या धोकादायक लक्षणांबद्दल जागरूकता असणं गरजेचं आहे.